नमस्कार, माइंड लाईटच्या टॉप टेन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील पौडजवळ हेलिकॉप्टरचा अपघात, अपघातातील सर्व प्रवासी सुखरूप. वंदे भारत स्लीपर ट्रेन वर्ष अखेरपर्यंत धावणार. लग्नानंतर तिसऱ्या दिवशीच नवरदेवाची आत्महत्या, आत्महत्येचं कारण अजूनही उघडकीस आलं नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात गोंधळ, फॉर्म भरूनही अद्याप पैसे मिळाले नाहीत, महिलांची तक्रार. यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वरमधून जखमी वाघ बेपत्ता. पाकिस्तान चलनात आणणार प्लास्टिकच्या नोटा. रोहित शर्माला घेण्यासाठी दिल्ली व लखनौ धावणार रेकॉर्ड ब्रेक बोली. मराठा आरक्षणासाठी करमाळ्याचे माजी नगरसेवक बलभीम राखुंडे यांनी केली आत्महत्या. काळ्या फिती लावून ठाकरे कुटुंबाने बदलापूरच्या घटनेचं केलं निषेध. गलिच्छ राजकारणाचा राग जनता विधानसभेत काढणार, राज ठाकरे यांचं वक्तव्य.